नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करतोय भाजपच्या विजयी उत्सवाच्या बातमीने. देशातील 4 राज्यांमध्ये भाजपला घवघवीत यश मिळालं आणि त्यापैकी एक असलेल्या गोव्यातही भाजपनं आपला गड राखला आहे. भाजपच्या या विजयाचं नेतृत्व devendra fadnavis यांनी केलं होतं. गोव्याच्या निवडणुकीची जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली होती आणि त्यांच्या नेतृत्वात भाजपला यश मिळाल्यानं राज्यातही उत्साहाचं वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर devendra fadnavis यांचं जोरदार स्वागत केलं जाणार आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुष्मिता बधाने आपल्या बरोबर आहेत. सुष्मिता, आत्ता क्षणाला तू कुठे आहेस आणि अर्थात भाजपसाठी हा विजय उत्सव या अर्थाने महत्वाचा आहे कारण 4 राज्यांमध्ये घवघवीत यश मिळालंय.
खरं तर आपण बघतोय सकाळपासूनच भाजप कार्यकर्ते हे एक एक करत या संपूर्ण जल्लोषाचं स्वागत करण्यासाठी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यातच माझ्या मागे आणि अत्यंत जर बघितलं तर मोठ्या संख्येनं सगळे कार्यकर्ते हे एकत्र आलेले आहेत. आणि काही वेळातच devendra fadnavis हे इथे येणार आहेत. आणि या निमित्तानं निकालानंतर mumbai भाजपच्या मनामध्ये नवीन ऊर्जा संचारलेली आहे. आपल्याला आजूबाजूला दिसते आहे.
जल्लोष जोरदार आहे. ढोलताशांच्या गजरामध्ये सुष्मिताचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. तुषार रुपनवर आमचे प्रतिनिधी देखील आपल्या बरोबर आहेत. तुषारकडे आपण जाऊयात. तुषार, तू कुठे आहेस आत्ता क्षणाला?
विशाल, कोणत्याही क्षणी devendra fadnavis यांचं भाजपा पक्ष कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात स्वागत करताना पाहायला मिळणार आहे. मात्र तत्पूर्वी भाजपाचे सर्व प्रमुख नेते पक्ष कार्यालयात दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः सुधीर मुनगंटीवार आहेत. सर, काय सांगाल तुम्ही, devendra fadnavis यांचं तुम्ही कशा प्रकारे स्वागत करणार आहात?
तुम्ही आनंद बघत आहात, हा उत्साह आहे, ऊर्जा आहे, ही एनर्जी आहे, ही एनर्जी आहे जनतेच्या आशीर्वादाची, ही एनर्जी आहे विकासाची संधी भारतीय जनता पार्टीला दिल्याबद्दल, विकास करण्याची संधी दिल्याबद्दल. हा जो जनादेशाची ऊर्जा आहे, या ऊर्जेतून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा हा संकल्प आहे की आम्ही सर्वांनी एकत्र येऊ. ज्या पद्धतीने आज राज्यामध्ये बेमान सरकार आहे, जनादेशाचा अवमान करणारं सरकार आहे, महाराष्ट्राच्या जनतेचा घात करणारं सरकार आहे, या 2 वर्षात यांचा एक कलमी कार्यक्रम दारू वाईन हे लोकांना पोहोचवून महाराष्ट्राची अधोगती करण्याचा जो संकल्प आहे त्याच्या विरुद्ध आहे.
महाराष्ट्राची अधोगती केली जाते. गोवा जिंकलं, उत्तर प्रदेश जिंकलं, उत्तराखंड जिंकलं, मणिपूर पण जिंकलं. आता महाराष्ट्रामध्ये पालिकाच्या निवडणुका आहेत. पुढचं भाजपाचं मिशन काय?
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भाजपचं कधी निवडणुका जिंकणं हे लक्ष कधीच नसतं. आमचं लक्ष असतं भारत मातेच्या सुपुत्रांची मनं जिंकणं आणि मनं जिंकण्यासाठी आम्ही काम करतो. निवडणुका या बाय प्रॉडक्ट आहे.
ज्या शिवसेनेने गोव्यामध्ये जंग जंग पछाडलं, संजय राऊत एक महिना तळ ठोकून होते, आदित्य ठाकरे स्टार प्रचारक झाले, मात्र त्या ठिकाणी त्यांचं डिपॉझिट जप्त झालं.
असं आहे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. त्या त्या राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली व्हावी म्हणून त्यांनी आपापलं डिपॉझिट जप्त केलं. त्यांच्याबद्दल नाराजी असण्याचं कारण नाही. निंदकाचे घर असावे शेजारी, त्यांनी निंदा करावी आणि जनतेने आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावे एवढीच अपेक्षा.
धन्यवाद सुधीर भाऊ. आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी आमदार अभिमन्यू पवार देखील आहेत, भाजप आमदार. काय सांगाल अभिमन्यू, devendra fadnavis एक पक्षापलीकडे तुमचे मित्र देखील आहेत, गोव्याचे निवडणूक प्रभारी होते, एक हाती त्यांनी या ठिकाणी विजय संपादित केलेला आहे.
बिहार नंतर गोवा, आता महाराष्ट्र. देवेंद्र फडणवीसचा जलवा, मोदीजीचा जलवा. मोदीजीवर विश्वास ठेवून जनतेने भरभरून प्रेम दिलंय. आता आम्हाला महाराष्ट्र बघायचा आहे.
तुम्हाला आता महाराष्ट्र बघायचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये पालिका निवडणुकांमध्ये आहे, पालिका निवडणुकांची तुमची तयारी सुरू आहे का?
येणाऱ्या मनपा असतील, नगरपालिका असतील किंवा महानगरपालिका असतील, सगळ्या जिल्हा परिषदा आमच्याच येणार, यात कसली शंका नाही.
आपण या ठिकाणी विचार पाहत असाल तर भाजपा कार्यालयामध्ये आपल्याला संपूर्ण कार्यकर्त्यांचा जल्लोष असताना पाहायला मिळतोय. आपण पुन्हा काही आमदारांशी या ठिकाणी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी आमदार परिणय फुके आहेत. काय सांगाल तुम्ही, जल्लोष जोरात करताय, नाचताय, कशा प्रकारे तुम्ही आनंद व्यक्त करताय?
इतका आनंद होत आहे की चारही राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार स्थापना होऊन राहिली आहे आणि सगळ्या पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण देशात आज सगळीकडे जल्लोष आहे. आज मुंबई इथे भारतीय जनता पार्टी कार्यालयातील सगळे कार्यकर्ता, सर्व आमदार इथे एकत्रित होऊन जल्लोष साजरा करतात आहे.
ओके, आपल्यासोबत संजय पांडे देखील बोलण्यासाठी आहेत. संजय पांडे, तुम्ही काय सांगाल? तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये होता, उत्तर प्रदेश देखील तुम्ही जिंकलं, गोवा देखील जिंकलं, मणिपूर जिंकलं, आता पुढची लढाई काय तुमची?
भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची एकच लढाई आहे, अंतिम व्यक्तीला न्याय देणे. आणि जे कोणी म्हणत होतं की मोदींची लाट ओसरली आहे, त्यांच्या तोंडावरती आज त्यांनी काळीख फासावी. आणि उत्तर प्रदेशात आम्हाला बहुमत भेटलंय ते उत्तर प्रदेशाची जनताने ठरवलं होतं आणि उत्तर प्रदेशाची जनता योगी आदित्यनाथला मुख्यमंत्री बनवण्यासाठी लढत होती.
आपण या ठिकाणी पाहत असाल चंद्रकांत पाटील तुम्ही सुधीर मोहन म्हणताय नाचायला चला, काय सांगाल?
सगळ्या विरोधकांची एका अर्थाने भारतीय जनता
पार्टी हरणार ही अटकळ तोडून वन वे बीजेपी विजयी झाली याचा आनंद व्यक्त करण्याची माणसाची जी जी माध्यमं असतात त्यात नाचणं एक माध्यम असतं.
तुम्ही आता प्रेक्षकांसमोर जर एखादा ठेका धरला तर बरं होईल. प्रेक्षकांसमोर धरला
करतो ना महिलांसोबत.
आपण या ठिकाणी पाहत असाल आता सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटील आपल्याला ढोल ताशाच्या गजरामध्ये नाचायला विशाल जाताना पाहायला मिळतात. आता हे आपण दृश्य आहात, भाजपा पक्ष कार्यालयामध्ये ढोल ताशा सुरू आहे आणि सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील आता आपल्याला या ढोल ताशाच्या गजरामध्ये आपल्याला नाचताना पाहायला मिळतील. आमदार किसन कथोरे देखील आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, सर्व आमदार खासदार नाचतात तुमचे,
खरं म्हणजे हा आनंद सगळ्यात महत्वाचा आहे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने. महाराष्ट्राची दिशा आणि दशा याला खरं उत्तर दिलंय ते चारही राज्यातल्या बहुमत घेऊन भारतीय जनता पार्टीच्यावर विश्वास, एक वेगळ्या प्रकारची लाट तयार झालेली आहे आणि त्या माध्यमातून निश्चित महाराष्ट्रात सुद्धा परिवर्तन अटळ आहे.
ओके, परिवर्तन करेल. आपण पाहत असाल या ठिकाणी चंद्रकांत पाटील असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, भाजपाचे सर्व प्रमुख नेते आपल्याला नाचताना पाहायला मिळत आहेत, आनंद व्यक्त करताना पाहायला मिळतात.
आनंद व्यक्त केला जातोय. तुषार, यानंतर थेट आपण जाऊयात विधान भवनाच्या बाहेर.
ही सध्याची दृश्य.
आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे देखील आपल्यासोबत आहेत, कारण अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि थेट ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस इथे येतील तेव्हा ते विधान भवनात देखील जातील. जाऊयात प्रणालीकडे. प्रणाली,
कार्यालय जे आहे ते इथून विधान भवनापासून काही अंतरावर आहे आणि तिथं जे काही ढोल ताशे वाजतायत त्याचा आवाज आज विधान भवनामध्ये सुद्धा घुमताना दिसतोय. आपण पाहतोय भाजपचे सगळे आमदार या ठिकाणी आलेले आहेत आणि एकीकडे अर्थसंकल्पाची उत्सुकता तर आहेच, परंतु दुसरीकडे भाजपनं जो 4 राज्यांमध्ये यश मिळवलेलं आहे त्या यशाचे पडसाद जे आहे त्याच्या विधान भवनाच्या अधिवेशनात सुद्धा दिसणार आहेत. सगळे ज्येष्ठ आणि नवीन असे सगळे आमदार एकवटले आहेत आणि आनंद उत्सव साजरा करतायत. आपण विखे पाटील सरांकडनं आधी जाणून घेऊया. सर, तिकडचा आवाज इथपर्यंत घुमतोय, आज विधान भवनामध्ये सुद्धा भाजपला जे यश मिळालं आहे त्याचा जयघोष किंवा त्याचा आवाज जो आहे तो या विधान भवनात सुद्धा निनादताना दिसणार आहे आपल्याला.
देशाच्या जनतेनं पुन्हा एकदा आपले लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्यावर जो प्रचंड विश्वास व्यक्त केलेला आहे, हा आवाज केवळ महाराष्ट्र विधानसभेत दुमदुमणार नाही, तो संपूर्ण देशभर आज त्याचा आवाज आपल्याला पाहायला मिळतो. आणि सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास हा एक जो मंत्र त्यांनी दिला आहे आणि त्याच्यावर आधारित जी सध्या केंद्राची वाटचाल सुरू आहे, मला वाटतं त्याच्यावर लोकांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्राच्या महाविकास आघाडी सरकारनं जनतेची घोर निराशा केलेली आहे. भ्रष्टाचार पाठीमाग भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं सरकार आणि माफिया राज्य सरकारमध्ये झालेलं आहे. मला वाटतं तो आवाज या सरकारला पडद्याआड केल्याशिवाय राहणार नाही असा आमचा विश्वास आहे.
तुम्ही तरुण नवीन आमदार आहात, मला सांगा की तरुण आमदारांमध्ये या सगळ्या विजयाचा किती मोठा परिणाम होईल? म्हणजे जे जुने जाणते आहेत त्यांचा उत्साह तर आम्ही पाहतोच आहोत, पण तरुणांचा उत्साह तर अजून दुगणित झाला असेल.
नाही, नक्कीच या देशातला युवक आदरणीय मोदींच्या पाठीशी आहे आणि युवकांची प्रचंड मोठी ताकद या भारतीय जनता पक्षासोबत आहे, आदरणीय मोदी साहेबांच्या सोबत आहे. त्यामुळे आज अख्ख्या देशातला युवक, महाराष्ट्रातला युवक असा खूप आनंदी झालेला आहे आणि अख्ख्या देशामध्ये कालच्या निकालाचा जयघोष केला जातो.
नक्की. आज जसं आपण पाहतो आहोत की तिथे जो आवाज आहे तो इथपर्यंत यायला लागलेला आहे. तुमचा उत्साह किती वाढलाय? कारण काल एक जयघोषणा तुम्ही सगळे इथे पायऱ्यांवर बसून देत होता, उत्तर प्रदेश तो झाकी आहे, महाराष्ट्र अभी बाकी आहे, याचे पडसाद, या निकालाचे पडसाद महाराष्ट्रात सुद्धा उमटताना दिसतील?
बघा, महाराष्ट्रातलं हे जे सरकार आलेलं आहे हे जनमताच्या विरुद्ध आलेलं आहे. जनतेने जनमत वेगळा दिला आणि प्रत्यक्षामध्ये सरकार वेगळा आहे, त्यामुळे त्याचा फरक येईलच जेव्हा येता येईल. पण आज देशामध्ये मोदीजींवर पुन्हा एकदा विश्वास टाकलेला आहे चार ठिकाणचे चार राज्यांनी, आणि इतकं काम करून सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात विजय दिला. हा ऐतिहासिक विजय आहे पूर्ण देशासाठी आणि जगामध्ये सुद्धा या इतिहासाची नोंद घेतल्या जाईल. आज पूर्ण देशातला एकूण एक नागरिक असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, महिला असेल, तरुण असेल, सर्व हे मोदीजींच्या पाठीशी आहे, हे आज यांनी सिद्ध झालेलं आहे.
नक्की. आपण मनीषाताई आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. मनीषाताई, बाकीचे निकाल, विशेषतः युपीचा निकाल थोडासा अपेक्षित होता, परंतु गोव्यामध्ये जे काही घडलं त्याला चमत्काराशिवाय दुसरं काही म्हणता येणार नाही. म्हणून आज देवेंद्र फडणवीसांच्या स्वागताची जय्यत तयारी झालेली आहे.
ठाकरे सरकारच्या आघाडी सरकारच्या सगळ्या पक्षांनी देव पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले होते, पण जिकडे नरेंद्र आणि देवेंद्र आहे तिकडे कुठेही उणी नाही आहे. आणि त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरती जनतेच्या विश्वासावर पुन्हा विश्वास मिळून देवेंद्रजींनी गोव्यामध्ये करून दाखवलं.
नक्की. तरुण आमदार आहेत त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेऊया. तिकडचा जल्लोष आम्ही पाहतोच आहे, आता आज इकडे काय होणार आहे?
नाही, इथे पण त्याच उत्साहाने आम्ही जल्लोष करणार आहोत, कारण का UP आणि गोवा तर ही सुरुवात आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पण भाजपचा झेंडा हा फडकवायचा आहे आणि याची तयारी आजपासून सुरू आहे.
जे लोक सूडबुद्धीने कारवाई करतायत त्यांना चपराक आहे? कालचा विजय
नाही, त्यांना एक संदेश आहे, विचार करा, की बाबा आज गोवा आणि युपीमध्ये जे झालं त्याबद्दल विचार करा. जरा प्रशासन आणि पोलीस खात्याला पण सांगेन, थोडं आता पुढे पावलं टाकताना विचार करा की आज ह्यांच्या असेल तर उद्या आमचा होऊ शकतो.
नक्की नक्की. आपण पाहतो आहोत की सगळे आमदार इथे जमलेले आणि थोड्या वेळातच जयघोषणांना सुरुवात होणार आहे.
प्रणाली, पुन्हा एकदा आपण या सगळ्यांशी संवाद साधूया, या सगळ्या वातावरणातल्या घडामोडी आपण जाणून घेऊ. पण याच विजय उत्सव.